श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात घरी पाल येण्याचा काय संकेत असतो? श्रावण महिन्यात घरी पाल येणे याचा अर्थ शुभ असतो की श्रावण महिन्यात घरी पाल येणे याचा अर्थ अशुभ असतो? यामुळे कोणती समस्या येते का किंवा कोणता फायदा होतो का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा. आज आम्ही तुम्हाला याबाबत पूर्ण माहिती देऊ आणि तुम्हाला सांगू की श्रावण महिन्यात पाल काय येते याचा नेमका काय अर्थ असतो. मित्रांनो, श्रावण महिन्यात पाऊस असतो, त्यामुळे खूप जास्त सर्वत्र ओलं ओलं होतं आणि याचमुळे घरात छोटे मोठे पालीचे पिल्लू किंवा पाल येतच असते. घरी फरशीवर किंवा भिंतीवर पाले आपल्याला दिसतात. पण जर तुमच्यासोबतही हेच होत असेल आणि ते बार बार जर पाल तुमच्या घरात येत असेल तर नेमका याचा काय संकेत असतो, चला पाहूया. मित्रांनो, जर तुमच्याही घरात बार बार पाल येत असेल तर भगवान श्री शंकर म्हणजेच महादेव तुम्हाला तीन शुभ संकेत देत असतात. आता हे संकेत कोणते असतात आणि का असतात ते आपण जाणून घेऊया. आता ही गोष्ट खूपच कमी लोकांना माहिती असेल की शास्त्रामध्ये पालीला खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहे आणि बार बार पाल घरात येणे किंवा आपल्याला बार बार पाल दिसणे याचा सुद्धा खूप मोठा अर्थ होतो. आता हे जाणणे तुमच्यासाठी अति आवश्यक आहे की याचा नेमका काय अर्थ होतो. मित्रांनो, शगुनशास्त्रानुसार जर आपल्याला कुठे पाल दिसली असेल किंवा कुठे जमिनीवर पाल रेंगताना दिसली असेल किंवा आपल्या अंगावर पडली असेल किंवा इतरत्र कुठेही पाहिली असेल तर शगुनशास्त्रात त्याचा खूप मोठा अर्थ आहे. यासोबतच जर पाल हे तुमच्या एखाद्या विशिष्ट अंगावर पडली असेल, हातावर किंवा पायावर, तर हे तुमच्या भविष्यासंबंधित खूप मोठा संकेत असू शकतो. मित्रांनो, काही लोकांना हे गोष्ट माहिती असेल की दिवाळीच्या दिवशी जर आपल्याला पाल दिसली तर आपल्या घरात लक्ष्मी येण्याचा शुभ संकेत मानला जातो आणि शास्त्रामध्ये याबाबत खूप काही लिहिलेले आहे. सोबत काही लोकांना हे सुद्धा माहिती असेल की पाल हे माता लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि पालीचा आज आम्ही तुम्हाला एक असा टोटका सांगणार आहोत जे जर तुम्ही केला तर तुम्हाला आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुमच्यासाठी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या पाच मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सोबतच अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला जेव्हा कुठे पाल ही दिसली असेल तेव्हा तुम्हाला देवघरात जे कुंकू आणि जे अक्षिदा असते ते घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर दुरूनच त्याची पालीच्या अंगावर टाकायचं आहे. शास्त्रामध्ये या पालीला खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहे. शगुनशास्त्रामध्ये पालीला खूप पूजनीय मानले गेलेले आहे, त्यामुळे दुरूनच सर्वात पहिले आपल्याला त्या पालीची पूजा करायची आहे. आणि जर तुम्हाला खरंच या उपाय करण्याची गरज असेल तरच हा उपाय करा, बिनफालतू हा उपाय करू नका आणि विशेष ध्यान ठेवा की संध्याकाळच्याच वेळेला हा उपाय केला जात असतो. मित्रांनो, एवढं केल्यानंतर तुमची जे काही इच्छा आहे किंवा तुम्हाला जे काही करायचं आहे किंवा जे काही तुमच्या मनात आहे ते त्या चिपकलीसोबत तुम्हाला सांगायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कधीही नाही करायचं, हे विशेष दिवशी आणि संध्याकाळच्या वेळेलाच करायचं असतं. मित्रांनो, खूप वेळा लोक एक चूक करतात, पाल कुठं दिसली तर त्यांना वेगळं वाटतं, त्यामुळे त्यांना खूप घीण येते आणि काही लोक त्या पालीला मारतात किंवा काही लोक जाणून बुजून नाही मारत पण चुकून त्यांच्या हाताने पाल मरून जाते.
तर त्यावेळेला ते लोक त्या पालीला घेऊन बाहेर नेऊन फेकून देतात. पण हे सर्वात मोठी चूक करतात. त्या पालीला एखाद्या मातीच्या जागी छोटासा गड्डा करायचा आहे, त्यात टाकून त्यावरून माती टाकून द्यायची आहे. फक्त एवढं छोटंसं काम करायचं आहे आणि हे काम केल्यानंतर ते तुम्ही पालीला मारलंय त्याचं पाप वगैरे तुम्हाला लागत नाही. हे सर्व माहिती शगुनशास्त्रामध्ये खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे.